नमस्कार, मी संतोष जाधव. maharashtrachya_batamyaमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी पाटस इथून विसावा घेऊन रोटी मार्गे बारामतीकडे जाणार आहे. तर आपल्याबरोबर काही वारकरी मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. काय सांगाल मग?
आजी बोला.
आजी.
बोला आजी.
म्हणू का?
हा, म्हणा.
रामकृष्ण हरी. हा. पंढरीची वाट मला संतानी दावली, पंढरीची वाट मला संतानी दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निराजीव भिंतायाने चालून दावली, निराजीव भिंतायाने चालून दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतानी दावली, पंढरीची वाट मला संतानी दावली,
पंढरीची वाट मला
विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. येडे मुख दयानी बोलून दावली, येडे मुख दयानी बोलून दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पाठीवर मांडयाने बाजूनी दावली, पाठीवर मांडयाने बाजूनी दावली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. तुका गेले वैकुंठासी गाता देऊ
जगद्गुरु संत तुकाराम महाराज या पालखीमध्ये बरेच वारकरी मंडळी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आलेले आहेत.
गेले गाता देऊ
तर आपल्याबरोबर जे आजी आहेत त्यांनी एक ओवी गायली, जी गवळण गायली, त्याबद्दल आपण आजीकडे जाणून घेऊया. आजी, आपण वय वर्ष किती आहे?
ज्ञानेश्वर मला वय 12 वर्ष झाली.
12 वर्ष झाले. आपण राहणारे कुठले?
मी तिकडे दौंड तालुक्यात यवत गावच्या वरती कासुर्डी.
कासोटीचे का?
हा.
माऊली, आपण काय सांगाल, आपल्याला काय अनुभव येतो वारी संदर्भात?
आता वारीत जर नाही आलं तर करमत नाही.
हा.
ते
म्हणजे तुम्ही दरवर्षी वारी करता, तर त्या कशामुळे करता, काय कारण आहे त्यामागे?
हा. कशामुळे म्हणजे वारीत जर नाही आलं तर घरी करमत नाही म्हणून येतो.
बरं बरं. आणि आपण
हा, बोला.
आपण
हा माऊली रामकृष्ण हरी. मी पहिल्यांदाच वारीला येतो. असा सोहळा पुन्हा होणे नाही. ह्या वारीचा आनंद घेताना मला एवढा आनंद होतोय, एवढा आनंद होतोय की याच्यानंतर जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत या वारीला यावंसच वाटतं. आणि हा जो सोहळा आहे हा कुणाच एकाचा नाहीये आणि हा सगळा हे वारकरी भक्तांचा जो सोहळा आहे, जो आनंद आहे, या उत्साहात मलाही सामील व्हायला खूप खूप आनंद झालाय. ह्या आनंदात सहभागी होण्यासाठी तुमच्या चॅनलनी जे आमचं बाईट घेतले त्याही बद्दल तुमच्या चॅनलचं अभिनंदन.